नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण Sunday Special रेसिपी करणार आहोत पाणीपुरी. चला तर मग आपण बघूया पाणीपुरीची रेसिपी.
आता पाणीपुरीसाठी आपल्याला लागणार आहे सफेद वाटाणे, तर ते आपण रात्रीच भिजत घालायचे आहे किंवा जर तुम्हाला संध्याकाळी करायचं असेल तर सकाळी भिजत घालायचे. आठ ते नऊ तास हे वाटाणे आपले भिजून झाले पाहिजे आणि हे कोमट पाण्यात भिजत घालायचे. पहा, भिजल्यानंतर ते असे भिजून तयार होतात. तर आता आपल्याला हे कुकरमध्ये शिजून घ्यायचे आहेत. तर मी कुकरमध्ये वाटाणा आणि आपण चार पाच बटाटे लावणार आहोत. तर आपल्याला रगड्यामध्ये बटाटा पण वापरायचा आहे आणि थोडासा आपल्याला चाटसाठी पण तो लागणार आहे, म्हणून मी ते चार पाच बटाटे याच्यामध्ये उकडून घेत आहे. तर खाली बा आपण वाटाणे लावलेले आहे आणि वरती बटाटे लावलेले आहे. तर आता प कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्यामध्ये आपले वाटाणे एकदम व्यवस्थित शिजतात. आता आपण कढई गरम केलेली आहे आणि त्यामध्ये या रगड्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर आता आपण रगडा पहिला करत आहोत, तर तो कसा केला आहे तो पहा. आपण थोडीशी जिरीची फोडणी दिली आणि बारीक चिरलेला थोडासा कांदा घातलेला आहे आणि आर एक कांदा आणि एक टोमॅटो आपण वापरलेला आहे. तर आता आपण हे छान परतून घ्यायचे आहे. व्यवस्थित आपले हे परतून झाले की मग यानंतर आपल्याला रगडा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे व्यवस्थित चमच्यानी. हा वाटाणा कडक असतो, शिजून झालेला आहे, पण तरी तो आपल्याला हाताने थोडासा मॅश करावाच लागतो. तर बटाटा आणि वाटाणा हे असं आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याची त्या आपण आता जी कढईमध्ये फोडणी केलेली आहे त्यावर आपण हे ओतून घेणार आहोत. आता आपण याच्यावरती हे वाटाण्याचं मिश्रण घेऊया, टाकून घेऊया. तर आता पाहू शकता तुम्ही त्यामध्ये मी हे घातलेलं आहे. आता यावर आपल्याला थोडेसे मसाले घालायचे आहे. यामध्ये आपण एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा धनापूड घालायची आणि अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे. तर आता हे सर्व घातल्याच्या नंतर वरून आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे सर्व आपल्याला जिरापूड असेल तर जिरापूड पण तुम्ही घालून घ्या. माझं धनापूडमध्ये मी सर्व घातलेलं आहे, त्यामुळे मी वेगळी अशी टाकली नाही ती. तुमच्याकडे नुसती धना पावडर असेल तर तुम्ही जिरी पावडरही याच्यामध्ये घालायची आहे. तर आता आपण हे छान असं मॅश करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे एकदम असं एकजीव झालं का याची टेस्ट पण खूप छान उतरते. आणि आता हे आपल्याला थोड्या वेळ असंच मॅश करून उकळून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपला रगडा हा तयार होईल. तर आपण रगडा करून तो बाजूला ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला अजून गोड पाणी आणि तिखट पाणी बनवायचे आहे. तर आता पाहू शकता तुम्ही रगडा असा छान आपला मॅश झालेला आहे. थोडंसं त्याला आपण उकळी येऊ देणार आहोत आणि नंतर आपण गॅस बंद करायचा आहे.
बघा छान एकदम असा एकजीव झाला की आपला हा रगडा आता परफेक्ट रेडी झालेला आहे. त्यात आपण गॅस बंद करून घेऊया. पहा किती छान तयार झालेला रगडा. आता आपण रगडा झालेला आहे. आता आपण करूया गोड पाणी. गोड पाण्यासाठी आपण घेतलेली आहे खजूर, पाव किलो खजूर आहे. त्यानंतर पाव किलो चिंच आहे आणि आपण पाव दीड पाव जवळजवळ गूळ घेतलेला आहे, कारण आपल्याला हे आपल्याला गोड पाणी बनवायचं आहे. तर हे सर्व आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मी बियांसकट याच्यामध्ये खजूर घातलेली आहे, चिंचही मी बियांसकटच घातलेली आहे. गावची स्टोअर केलेली चिंच आहे, त्यामुळं तिचा कलर थोडासा काळसर दिसतोय, कारण जुनी चिंच झाली का तिचा रंग थोडासा बदलून जातो. आता पहा शिजून झाल्याच्या नंतर अगदी सहज त्याच्या बिया निघतात. तर खजूर मी बाजूला घेऊन तिच्या बिया काढून आपण मिक्सरमध्ये घालून घ्यायच्या आहे आणि आपण थोडे मनुकेही घालून घेतलेले आहे. आता हे आपल्याला वेगळं मिक्सरमध्ये खजूर आणि आपण मनुक्याचं वाटण करणार आहोत आणि चिंच आपल्याला पूर्ण चाळणीवरती घेऊन अशी छान मॅश करून तिच्या त्या जे दशा किंवा बिया असतात त्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि हे असं आपल्याला त्याचं फक्त पाणी काढून घ्यायचं आहे. तर हे गूळ आणि चिंचेचं पाणी आहे. आता आपल्याला त्याचं व वरचं जे भाग आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे सगळा कडक. आता पहा किती छान ते आपलं हे झालेलं आहे, व्यवस्थित शिजून मॅश झालेलं आहे. एकदम एक एका शिट्टीमध्ये हे व्यवस्थित शिजलं जातं. आता मी व्यवस्थित चिंच पहिली गाळून घेतलेली आहे. यावर थोडंसं आपण पाणी घालून चाळणीवरती ते व्यवस्थित धुवून घेऊया हे. आता पहा पाणी घालून ते व्यवस्थित धुत आहे मी. आता फक्त याच्यावर बघा हा चोथा राहिलेला आहे आणि मी पहिलं पिळून त्याचा तो जाडसर भाग टाकून दिलेला आहे आणि हे आपलं चिंच आणि गूळचं पाणी तयार झालेलं आहे. आता आपण खजूर आणि मनुक्याचं वाटण करून घेणार आहोत आणि तेही चाळणीवरती असं गाळून घ्यायचं आहे, कारण खजूरची जी साईडची थोडीशी साल असते कडक ती राहते, त्यामुळे जो कडक भाग आहे थोडासा तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आता गोड पाण्यामध्ये आपण घातलेला आहे एक चमचा धना पावडर आणि जिरा पावडर, त्यानंतर थोडंसं लाल तिखट आणि बडीसोपची पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे आपण छान असं मिक्स करून घ्यायचं.
आणि हे आपलं गोड पाणी रेडी होत आहे आता. हे असं सर्व छान मिक्स झालं की थंड करायला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. पाहू शकता आता तुम्ही कलर कसा झाला आहे आणि हे आपलं गोड पाणी रेडी झालेलं आहे. हे आपलं एकदम ओरिजिनल पाणी आहे, याच्यामध्ये काहीही मिक्सअप नाही आहे आणि एकदम टेस्टी बनतं घरी बनवलेलं पाणी हे. आता पाहू शकतात आपण तिखट पाण्यासाठी काय काय घेतलेलं आहे. आपण घेतलं आहे पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे मी आणि आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे याच्यामध्ये. तर आता आपण हे कोथिंबीर आणि जो पुदिना आहे तो पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया आणि थोडासा मध्ये कापून तो आपण मिक्सरमध्ये घालून घ्यायचा आहे आणि याचं बारीक पेस्ट करायचे आहे. थोडंसं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आधी आपण थोडंसं असंच वाटून घेऊया, म्हणजे थोडंसं ते कमी होऊन जाईल. आल्याचे तुकडे करून घालायचे आहे. हिरवी मिरची याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. यामध्ये वाटताना आपल्याला काळं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी जिरी घालायची आहे, म्हणजे ते याच्यामध्ये व्यवस्थित वाटलं जातं. आता हेही पाणी तुम्ही गाळून घ्या, म्हणजे जर थोडाफार जो मोठा भाग राहिलेला आहे तो आपला व्यवस्थित गाळून धुवून आपण तो टाकून दिला तरी चालेल. आता पाहू शकता तुम्ही हे पाणी वगैरे छान त्याच्यावरती अजून वरून पाणी घालून हा चोथा आपल्याला एकदम चांगला पिळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि छान हे असं आपलं पाणी थंड करायला ठेवायचं आहे. आणि पाणीपुरीचं एक रेडीमेड पॅकेट मिळतं, दहा रुपयाला पुडी मिळते, ती टाकली तरी चालते. आता हे आपण चाटसाठी बटाटा उकडून घेतलेला आहे. यामध्ये थोडं धना पावडर, जिरी पावडर, मीठ, कांदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि पाहू शकता हा सगळा पाणीपुरीचा बेत बनवलेला, रगडा, तिखट पाणी, गोड पाणी, आपण रेडीमेड पुरी आणलेली आहे, दही घेतलेला आहे, बारीक शेव घेतलेली आहे. आणि आता आपण दहीपुरी, पाणीपुरी, शेवपुरी याच्यामध्ये जो आपल्याला आयटम पाहिजे तो आपण मस्त एन्जॉय करायचा आहे. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा.